काय रे, झोपलोय आणि पंखा कोणी बंद केला? माय, एवढं उकडून राहिलं आणि कोण मेला पंखा बंद करून गेला? काय झालं रे बॉम्बलाय? पंखा कोणी बंद केला रे? म्या केला. काहून? इकडं घामानं चिंब भिजून निघालो आणि पुढचं काहून म्हणतेस. लवकर चालू कर पंखा, नाहीतर तू हाय आणि म्या हाय. अरे, तुझ्या बानच सांगितलं ना पंखा बंद करायला. तुझा बा म्हटला लाईट बिल इतकं येतंय आणि हे उत्तानं पडलंय पंखा लावून. बावीस लाख रुपये बिल आलंय, बावीस लाख. अरे हलकटा, बावीस लाख नाही, बावीसशे रुपये म्हटलं असेल. बाहेरच आहेच वाटतं कुठलं. होय होय, तुझा बाच म्हणे बावीसशे रुपये बिल आले म्हणे. तूच उठून चालू कर आणि परत उत्ताना पड, म्या चाललो. अरे हलकटा, तू तर आपल्या बाची कुठली गोष्ट मानत नाही आणि इथं बरं आलं रे माझ्या बाचं मानाया. अरे बाच्या लाडल्या, दुपार झाली तर लोळत पडलाय. चल उठान, उड्या बाराया निघ माझ्या संग. अरे बावळटा, कुठं फिरशील रे पाप? कसला चांगला झोपलो होतो. एक तर रातभर गरमीनं झोप लागली नाही लोड शेडिंग मुळे, आणि आता तू आलास बा. इथं माणसं पाणी पिऊ पिऊ मरू राहिली उन्हानं आणि माकड तोंड्या तुम्हाला म्हणतोस चल बाहेर खेळायला. अरे, तुझ्या बानच सांगितलंय त्याला घेऊन जा म्हणून. जा रे माकडा, काल पडत मारला माझ्या बानं मला. आई मध्ये आली तर म्हणते तुझ्या लाडामुळेच फापालय हे. आणि बावळ्या, आता तू आलेस बाई मला बोलवायला. चल निघ तू, मला नाही यायचं, सांग माझ्या बाले. काय झालं तरी चालेल, पण तुला घेऊनच जाणार म्या. तू नाही आला तर रडून दंगा करेन म्या. माझा जिगरी दोस्त आहे ना तू, तुझ्याशिवाय मला कोण घेत नाही खेळायला. मी येणार नाही आणि जाताना माझ्या बाले सांगून जा, कमवून तुला सगळी लाईट बिल देईन एकदा, मला मोठा होऊ दे. थांब, तुझ्या बाले काठी घेऊनच पाठवत, त्याशिवाय तू येणार नाहीस खेळायले. जा रे मोठा आला पोट्टा.